मग फोन गिन उचलला नाही ना ती सांगत होती मला.
उठणं दोन मिनिटं देईल, काढून देतो ना.
हम्म.
अरे उठ ना.
अबे, ते स्प्रेची बॉटल
तिला म्हणा कल्ला कमी कर.
कल्ला कमी करा.
नाही केलं का मग?
मीटिंग चालू आहे.
स्वराज, लवकर झोप हा, सकाळची शाळा बेटा. झोपून राहा लवकर.
हो ना, म्या म्हटलं अजून यायले आता म्हटलं गेले असतील ह्या काही सांगितलं नाही म्हटलं एवढं भावना करतो शांततेनं बसतात.
हे स्वरा दिदीला आवाज दे जाय.
हा, मी त्याला म्हटलं ना, म्या म्हटलं मी गेली असती तर ह्या दोघी मायलेकी मी ती ते ते माय समजा मी गेल्यावर तू कसंही करून नाही तुला फोन नाही तर मग मी ॲटोनं गेली असती तिच्याकडे, नाहीतरी संध्याकाळी गेल्या तर असं होतं. झाल्या आता चौदा तास मग झाल्या तुमच्या ना.
नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही?
म्या म्हटलं माय काय म्हटलं ते लावली ते दोन्ही शोभा ते बाया माया ती एक बहीण
हम्म.
राहू द्या ना ते मला टेकायला. ग केलाही दिवाण खराब तुम्ही. ते पाबर तो स्क्रॅच कोण लावला? वस्तू जरा नीट वापरत जा.
सकाळ म्हटलं बाई ते सकाळपासून राहिली. म्या म्हटलं बाई माझं काय मोठं देवघर या बाईनं देवघर बी आणलं होतं अति. पण कसं आहे अति कोण्या तेवढं ते सामान ठेवत नाही, आपल्याला तर सगळंच पाहिजे. घेतलं तिनं ते फर्निचर, पण त्याच्यात तिनं स्वामी समर्थ मंदिर घेतलं असं, तर ते म्हणे हे म्हणे अकरा हजाराचं मंदिर आहे म्हटलं देवघर, तर म्हणे घेऊन जाय म्हणे बाई. आता माझ्या संग हा एक पसारा, हिच्यासारखं मलाही अजून निघणं होत नाही ना लवकर. हम्म. हो हो ना. मी तुम्ही म्हणायच्या आधीच मी चार तारखेला निघून राहिली असून मी म्हटलं आपण बरोबर कारंजाले जातो म्हटलं. आणि ते इले यायचं काही म्या म्हटलं आपल्याला म्हटलं एक दोन जणी सोबती असल्या की झालं, आपल्याला यायचं की भाडा बांधायचा नसतं.
म्या म्हटलं ना तिले कोकिले, म्या म्हटलं बाई मला आलताही तिने मला फोन लावता नऊ वाजता. मग आल्या बाली म्हणले तर ते गणपती जवळ दर्शनाले
जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का?
गणपती चल म्हणे तू आली
कोणता जॉब आहे? मी महेश गवादे, भीमाशंकर गुरुजी. सध्या आमचे मंदिर बंद आहे. मी जॉब करू शकतो का?
गणपती गणपती म्हणे
कोणता जॉब करता बाबा तुम्ही? माझ्याकडे जॉब वगैरे नाही आहे.
आता एक तर मी नकली काही घालत नाही, कारण आपल्याजवळ पैसा नाही ना आपल्याला करून काय काय घेतात तसंही
हाय ताई, हॅलो.
पडता दुसऱ्याच्या भरोश्यावर झालं आमच्या म्हणे एवढ्या दूर नेलं म्हणे मा आईने म्हणे मा आईने घेतली. म्या अहो चांगलं
ताई, वर्क फ्रॉम होम असेल तर सांगा.
म्या सगळं
कसं आहे वर्क फ्रॉम होम सध्या ते काय हे करत आहेत सध्या, अं, काय व्हिडिओ एडिटिंगचं वगैरे असे वर्क फ्रॉम जॉब आहे. परंतु कसं आता एवढा स्कॅम होत आहे प्रत्येकीच्यात, तर कोणाचं प्रमोशन करायचं की नाही, त्याच्यामुळे एक मोठं असं हे आहे, बरोबर? कारण कामाची गरज प्रत्येकाला आहे आणि त्याच्यामुळे काही काही फेक पण ॲड असतात, असं करा तसं करा, परंतु भरपूर लोकांचे त्याच्यात पैसे जातात. आता माहिती आहे का, आता त्या रील्स म्हणजे ते व्हिडिओ दिसत नाही आहे इन्स्टाला वगैरे, परंतु मध्यंतरी बघा इन्स्टाचे नटराज पेन्सिलचे किंवा याचे रील्स दिसत होत्या की तुम्हाला आम्ही घरी बसून पॅकिंग देऊ असं तसं. आणि काही लोकांना पॅकिंग त्यांनी पाठवले होत्या, परंतु पैसे पाठवले होत्या, परंतु नंतर त्यांनी त्यांच्याकडचं सामान पण घेतलं नाही आणि काहीच नाही घेतलं. त्याच्यामुळं जे म्हणजे तुम्ही घरी बसून काम मिळणे खूप श अशक्य आहे, तुम्हाला सांगते मी. आणि भेटलंही तर काम जास्त आणि पैसे कमी मिळतात.
मला खराब वाटे बाई, माझं तर मी तर येतच होतो बाई, कसंही करून.
ताई, वर्क फ्रॉम असेल तर सांगा ना जॉब. I saw this.
हम्म.
जेवण केलं का मोहिनी? तुम्हाला खूप आवडती.
मग आता ते तुम्ही सांग,
हो, आताच जेवण केलं मी जस्ट.
तुम्ही गाडी टाकून दिली ते एकदमच.
डोळा लाल झाला माझा, कशानं झाला तो.
आपलं आपलं सामान पाहिजे, बिगर सामान पाहिजे.
मुलं झोपली काय? नाही, मुलं खेळत आहेत.
एखाद्या
मी पुण्याला राहते.
हो.
मला याचं लागलं ना, त्याचं लागलं ना.
हो.
पप्पा,
जेवण झालं का मोहिनी? काय बनवलं आज? स्वरा कुठं आहे?
याला जरा समजून सांगा बरं.
अ, जेवण झालेलं आहे माझं. आणि आज आईने आलू वांग्याची भाजी, पावटा आणि चपात्या वगैरे केलेल्या होत्या. आता जेवण वगैरे झालेलं आहे. आई तिकडं बेडरूममध्ये आहे, मुलं खेळत आहेत, आम्ही दोघं इथं बसलेले आहोत.
मी तिले म्हटलं होतं तिच्या मायले, मॅटो उलटा की भारा कुठे म्हटलं शेगावला तू किती बी पता लावत येईन म्हटलं, आपल्याला फोन करू आहे की नाही.
डी एस के.
आपण म्हटलं तिचे लेकरं गिकरं घ्या, बापा दोन दिवस होत नाही, माझ्या घरच्या माणसाची तब्येत खराब आहे आणि असं होते काय. आणि त्या पोरी लेकरं बकऱ्या टाकून ते पोरगी मांगो गेली होती, गायब झालती. किती दिवस हे त्या जयश्री तर बडी हे नेहमीच जाते बरं तिच्या मायाच्या आठ आठ पंधरा पंधरा दिवस ते पोरी गेली. हो. देवा काकू, म्या म्हटले ना, म्या म्हटलं तरीकीच नाही बेटा, काय सकाळचा दिवस, आजचा दिवस, उद्याचा दिवस कसा पण तू
अशा लोकांच्या दारात
हम्म.
तू भेट
स्वतः.
कुठे आहे?
हम्म. भुयामुख गेला तर तो तर शेगाव जातच नाही. गेल्या वर्षी माय त्या भावना महिन्यात होते तो येणं नाही झालं. काय मॅडम यंदा तर म्हटलं मला जायचंच आहे म्हटलं. यंदा म्हटलं म्हटलं माय हिंडायलाच लागली. सगळं घेऊन घेऊन
हाय मोहिनी, कुठे असे बघून खरंच.
सगळे या मोहल्ल्यावाले.
हाय मोहिनी, कुठलं असा बघून खर्च खूप छान वाटत. अशीच राहा जिजू पण खूप छान आहे ना डोई काहीतरी आमच्या रत्नागिरीला. नक्कीच नक्कीच येऊ ताई, thank you so much. ताई, बैठक कर घेतले ते पैसे परत येत नाही का? नाही ना, नाही म्हणजे देत नाही बोलला नाही, तो देतो बोलला. पण माझं घर विकल्या जाणार तेव्हा देणार मी तुमचे पैसे खरचले असं तसं बोलला. त्याच्यामुळे मग आम्ही त्या दिवशी म्हणजे कोर्टात गेलो, नोटीस द्यायची होती म्हणून. तर मग वाजिद सर तुम्हाला माहिती आहे, पुण्याचे प्रसिद्ध लॉयर आहेत ते, म्हणजे ॲडव्होकेट आहेत प्रसिद्ध. वाजिद सरला प्रत्येकजण ओळखतच असेल असं मला वाटते. पुण्यातले तर शंभर टक्के वाजिद सरांना ओळखतात. आणि अचानकपणे एक स्वामींचं साक्षात्कार म्हणा किंवा स्वामी आपल्या आयुष्यात कोणीतरी पाठवत असते मदतीला, तर ते सर भेटले आणि त्यांनी मला समजून सांगितलं आणि त्यांनी म्हणजे शाश्वती पण दिलेली आहे की पैसे परत मिळतील. आता ते म्हणतात म्हणजे कसं काही त्यांच्यानुसार पण चालावं लागते, म्हणजे त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही केलेलं आहे. आता त्याला बोलावून घेतील आणि बघू काय बोलतो तो.
मोहिनी, आता तुझी कंप्लेंट फॅमिली झाली आहे, मस्त वाटत आहे. God bless you. Thank you so much. ताई, तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट विथ काय काय गोष्टी जाणून घेतल्या, मनात भीती वगैरे काही? ताई, तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं तेव्हा काय काय गोष्टी जाणून घेतल्या, मनात भीती वगैरे काही? नाही, ऑलरेडी कसं आहे की आम्ही ऑलरेडी इथं होतोच, म्हणजे टिकटॉकला व्हिडिओ टाकतच होतो, त्याच्यामुळे भीती तर ऑलरेडी संपलेली होती, काहीच भीती वगैरे नव्हती. आणि त्याच्यानंतर पैशांची आवश्यकता होती, परिस्थिती खूप वेगळी होती, ते परिस्थिती सर्व काही शिकून देते. आणि मग लगेच यूट्यूबला काम तर कंटिन्यू काम चालू केलं, मग व्हिडिओ टाकणं चालू केले, मग प्रमोशन यायला सुरुवात झाली आणि आता सर्व काही व्यवस्थित झालं.
भाजीपाला असं करू लागी तिथे ज्वारी हिच्या निंदा बी करे ते वावरात
ताई, तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट
म्हणजे की कोण म्हणते पण येते असं कर नशिबान तसं कर.
तुमचं बुक केलेलं घर कधी मिळणार? तिथे कसं आहे, इथे पार्किंग आहे का? हो, आम्ही बुक केलेलं घर जे आहे ते अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे सध्या तिथं काम चालू आहे. तर त्याच्यामुळं आम्हाला ते सध्या नाही मिळू शकत. आम्हाला ते मिळणार आहे डिसेंबरमध्ये. आणि पार्किंग वगैरे खूप छान आहे आणि एरिया मेन म्हणजे खूप छान आहे.
हो, आमचेच लाख दोन मागू ते फुकटातच पाहिजे निरा. मग म्हणे मा पोरीले चांगलं भेटलं म्हणे तिथे घर.
हे घे, मला काकडी हे घे, इथे खाली पडलं. मला ते वाली काकडी पाहिजे. नाही.
फाईट
दे ना, हाय ना.
सेट हाय हॅलो.
दे ना.
आई कुठे आहे? आई बेडरूममध्ये आहे. तिच्या कोणाचा तरी मैत्रिणीचा कॉल आलेला वाटते.
तू काकडी खाते ना खाता.
तो कोणी असा आहे लई भल्यात आणा आणा पाचशे रुपये
ज्या गोष्टीपासून आम्ही दूर पडतो त्याच गोष्टी आमच्या जवळ येतात.
तिला सांगणार तरी भला
आता आम्हाला काही या फंड्यात पडायचं नव्हतं, पण आता काय करणार.
ते निरा अहो तो घरी आला की निरा तुमचं नका तुमचं पोरग दारू पिऊन गेले काय हे काय घरी आला घर काय हो लय घाण म्हणते सांगा तुम्ही. मग तो अजून पिऊन नाही येत काय सांगा तुम्ही. लोक हा विचार करत नाही की तू चांगली बा तू काही काही
इथे आता ह्या ज्या फ्लॅटमध्ये आहो ना, इथं म्हणजे कशाचीच कमतरता नाही. तुम्हाला सांगते, पाणीसुद्धा व्यवस्थित येतं, सकाळी अर्धा तास पाणी येतं. आणि म्हणजे तसंही आपण फ्लॅटच्या बाहेर तर कुठं कोणाच्या घरी जातच नाही. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे पाणी तर व्यवस्थित येतेच आणि काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पार्किंगसुद्धा व्यवस्थित आहे आणि आम्ही जो घेतला तो पण खूप छान आहे.
हे तर माझ्या बापाचं घर आहे, माझ्या बापाचंही मग आवाची बातमी
स्वराचं रुटीन खूप बिझी असते, कुठं कधी शेअर करू, सकाळीच जाते ती.
आपण
मी जॉब करत नाही, मी फुल डे कंटेंट क्रिएटर आहे.
मग एखाद्या
माझे प्रमोशन आता फ्लॅटचा रूम ते आहे सहा हजार. हे दिसतंय का? हे सगळे आपले प्रमोशनचे प्रोडक्ट आहेत. हे बघा, हे पण प्रोडक्टचं आहे. हे पण सगळे कपडे आपले प्रमोशनचे आहेत. आणि इकडं ते जे दिसत आहे ना, हे पण आहे. हे बघा, आणि ती रॅक पण आलेली आहे स्टीलची.
तुम्हाला सांगतो ना, तुमच्या गल्लीतल्या त्या सगळ्या बाया मी म्हटलं म्हणे माया सासू म्हणे गाड
त्याच्यामुळं जॉब करायची गरज नाही आपल्याला.
हे आम्हाले आम्हाले गाड रांधते. मग बाजी मावशी म्हटलं, मग म्हणे हेही बी म्हणे गाड अशी म्हणे वावरात जाते. मग आता हिले म्हटलं की मी बाजी अवघ्या बाया मारल्या का त्याच्या मी घासू घासू द्यायले हे केलं आणि तो पुरा मोडला मग आमच्या अंगावर.
अभ्यासाचं अच्छा.
मला तर तिकडे मी
आता कसं झालेलं आहे ना, आधी मी प्रत्येक गोष्ट शूट करायची, म्हणजे उठल्यापासून क्लिनिंगपासून त्याच्यानंतर सर्व सर्व शूट करायची. कारण आम्हाला काही प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे नव्हते, त्याच्यामुळे फुल डे कंटेंट क्रिएटर म्हणजे ब्लॉगिंग करायची मी. परंतु आता एवढी घाई असते ना, खूप घाई असते, त्याच्यामुळं वेळच भेटत नाही की बाबा शूट करायचा किंवा काही करायचं, कशाचाच वेळ भेटत नाही.
बायको म्हणते तुम्ही गेले.
सहा हजार मेंटेनन्स वगैरे सर्व धरून. तुम्ही कुठे राहता पूर्ण नका सांगू, फक्त आसपासचा एरिया कुठं आहे? डी एस के. ताई केली पोलीस स्टेशनला कंप्लेंट? हो, पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे केलेली आहे. आता त्याला बोलवून वगैरे घेतील आणि बघू आता काय होते. तर तसं तो देणार पैसे, म्हणजे त्याने नाही बोलला नाही, फक्त तो नाटकबाजी करतोय थोडीशी बस. तू देणार आहे पैसे,
तुफानी आहे ना ते.
पण आपले पैसे मिळेपर्यंत थोडीशी भीती असते ना.
काढलं तर ते शेजाऱ्या मोडलं होते काय ते. मी या मोडल्या वावरात गवसलं लय खराब झाली आणि आमच्या घरात शेजारच्या
हा हा.
तिच्याच्यानं आपण त्याचं
हो, गणेशजी पण जेवले. गणेशजी काय आम्ही जेवतो आणि तेला उपाशी ठेवू का आम्ही? त्यांना तर पहिले जेवण देतो.
मग त्याच्यापेक्षा आहे ना जे येतील आणि आमच्याच
माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे. बी कॉम बेकॉम.
हो ना, तसंच करतो ना बाई. हम्म नाही, मी अकोटातच घेतो तसंच म्हणजे म्हणजे काय गमत नाही घेत.
हम्म.
मन दुखते बाई. त्या हैदराबादले बी तो लय म्हणजे आहे त्याले पंचवीस तीस हजार रुपये महिना, पण तिकडे तेलंगणा ते लोक बी काळे निळे गोरे बापू मीरा याच्यात लोक इथं.
पाच हजार रुपये महिना घराचा, त्या रूमचा, बिल अलग. आणि दिवसभर ड्युटी करा लागते. सकाळून सहाला जाते तर संध्याकाळी साडे अकराला घरी येते. हो, आणि एवढी महागाई आहे हो, लयच महागाई आली राजा बियाची आणि
समोरचा पुरावा असला तर काही टेन्शन नाही. पुरावा सर्व आहे आमच्याकडे. म्हणजे आम्ही कसं कॅश कुठंच दिली नाही त्याला. जेव्हा फिक्स झाला होता सौदा तेव्हा मी त्याला टोकन म्हणून दहा हजार दिले होते. तर त्याचं फोनपे आहे.
एक सेकंदचं.
त्याच्यानंतर एन एफ टी करण्यात आली त्यांच्या अकाउंटला. तर एन एफ टीचा पण फॉर्म आहे माझ्याकडे. एन एफ टीचा पुरावा आहे आणि चेक पण आहे, जो चेक लावला होता.
दोन तीन. हो, त्याचे पाय फ्रॅक्चर झाले ना. ते कंपनीत आहेत ना ती ऑफिस पुण्याचं असतं, त्या कंपनीत संक्रांतीच्या दिवशीच त्याचा पाय.
जीजूचं ऑपरेशन आता बघू.
आंधील्या दिवशी गेला ना, संक्रांतीच्या दिवशी बांधला तो, होळीच्या दिवशी झालं त्याचं ऑपरेशन. आणि आता ते अजून ते काढल्यावर ऑपरेशन करावं लागतं.
ते मुलं काय करतात?
पाच हजार रुपये आहे तिथे.
मुलं खेळत आहेत तिकडे. ती प्राईज आहे पुणेमध्ये घ्यायचं असेल तर.
हो.
इथं ताई एरिया वाईज प्राईज आहे. पुण्यामध्ये एरिया वाईज प्राईज आहे. वन करोड पण चा पण फ्लॅट आहे इथं. परंतु जे म्हणजे पुण्यात राहत असतील ना तर त्यांचा जास्त रेंट आहे पुण्यात जे आहेत त्यांचा.
हो हो.
आणि जे अदर इकडं राहत असतील तर त्यांचा कमी आहे.
हो, ते ते सर्च केली की मी रोजच दिसतं मला.
सबस्क्राईब केलं की रोज.
पहिले असतील ते. पहिले घरी होती की नाही, त्या बाबतीचे असतील ते.
आई पण मस्त आहे.
काय माहिती मग कुठे गेली असेल, कुठे ठेवलं असेल. हम्म. झालं जेवण? मला फोन करजा मग, मला ते बटून कुरवड्या देजा करून. हो, तुम्ही कधी करता तर सांगा मग.
टाइम झाला, तुम्ही झोपले नाही का?
बाजूचे पैसे गिसे पाठवून देईन.
श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नाही तर मले मी कशी समजा आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून महिन्याच्या आखरी आखरी दिवशी तुम्हाला देजा मग.
तुम्ही त्रास देऊन हाकलून लावले त्यांना, प्रगती बघून त्रास होत असेल.
मे महिन्यात मले मग म्हणजे मला लवकरच दे जा.
नाही तर मग एप्रिल महिन्यात करजा. एप्रिल महिन्यात करजा.
हम्म, हम्म.
किलो करजा पांढरे ड्रेस लावून आपल्याला.
स्वराजला काय काय खायला देते तू रोज? अ, स्वराजला स्वराजचं कसं काम आहे माहिती आहे का? स्वराज अ, जेवणही करतो, स्वराज फ्रूट पण खातो आणि तो बाहेरचं पण खातो. म्हणजे असं काहीच नाही की तो खात नाही किंवा तो खाण्यासाठी म्हणजे त्रास देत असेल, माहिती आहे का? तो डा सकाळी उठल्या उठल्या चहा दूध म चहा पण नाही घेत तर दूध पण घेत नाही. तो फ्रूट खातो. मग फ्रूटमध्ये तो ॲपल खातो किंवा मग एखाद्या वेळेस चिकू खातो, पपई खातो, टरबूज खातो. म्हणजे मी सातशे आठशे रुपयाचे एका एका हफ्त्याचे जे फ्रूट्स आहेत ते आणून ठेवते घरात. मग तो रोज एक फ्रूट खातो. उठल्याबरोबर सकाळी तो फ्रूट खातो आणि शाळेत जातो. शाळेत तो टिफिन खातो. मग टिफिनमध्ये मी त्याला भाजी, पुरी, पराठा, चपाती, भाजी असं देते माझ्या स्वराजला. हां. मग त्याच्यानंतर तिकडून आल्यावर पण माहिती आहे का तो का मग तुझं सांगते ना मग स्वराज काय काय खातो म्हणतात.
नाही.
तर मग शाळेतून आल्यावर तो दुपारचं जेवण करतो. ए मोबाईल नाही न्यायचा, काम आहे मला.
कोणतं काम? कोणतं काम?
नाही नाही, हे गोल्डचं आहे, मिशोचं नाही आहे बाबा. नाही नाही, कोणालाच जवळ नाही आणि कोणालाच दूर नाही. म्हणजे मी आता फ्रेंडशिपच नसते करत. मला जर कोणीही भेटायचंही म्हटलं ना तर मी त्यांना असे हात जोडून नमस्कार करते आणि त्यांना बोलते, पहिलं तर मी म्हणते मी भेटतच नाही.
सुई लगा लगाव सुई लगाव ना सुई लगाव
आणि लयच कोणा आग्रह केला तर मग मी त्यांना बाहेर कुठंतरी भेटते. म्हणजे माझ्या घरापासून भरपूर दूर भेटते.
मम्मा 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 सू लगाव सू लगाव सू सू लगाव.
आणि त्याच्यानंतर मी माझा नंबर पण कोणाला शेअर करत नसते. मी तेवढं पथ्य पाड पाळलेलं आहे. ताई, मागे भाऊजी बोलले होते पायाचं प्लास्टर काढलं तर माझ्या मामांनी घरीच प्लास्टर काढून घेतलं होतं, पण तसं नका करू म्हणा. हो, ते बोलत होते प्लास्टर काढायचं, पण मी कुठं काढू देते त्यांना. Thank you. हे माझ्या म्हणजे खूप जुनं आहे मंगळसूत्र, हे मी कंटिन्यू ठेवत असते आणि याच्यानंतर मी दुसरं कोणतं घालत पण नाही. नाही, गोल्डचंच आहे हे मंगळसूत्र.
चिकन ते बघत आहे ना.
चिकन तरी सुनील काका आहे.
चिकनच नाही बघत होते.
गोल्डचंच आहे, पूर्ण गोल्डचं आहे, परंतु मिशोवरचं नाही असं सांगितलं मी.
सुई ना लगाव ना पिऊ ना.
हाय कर स्वराज, हाय कर, हाय कर मावशीला. तोडतो तू माझा चष्मा.
सुई ना लगाव सुईनी लगाव की कधी.
तुम्ही घेतलं तिथे काय भाव आहे? तिथं अठरा वी एकोणीस वीस लाख आहे तिथं. एकोणीस लाखापर्यंत.
हो, स्वरा झोपली, कारण सकाळी शाळा असतात दोघांचे, त्याच्यामुळं झोपतात ते. हाच आगाऊ आहे, हाच लवकर झोपत नाही मी झोपल्याशिवाय. नाही, अजून आईचं घर विकलं नाही, विकणार आहेत. सुरू आहे गिऱ्हाईक बघणं. अ नाही नाही, अकोटला कसे काय विसरणार आहे, जन्मभूमी आहे माझी ती. स्वरा शांत आहे ना, तितका आगाऊ पण आहे. तो धागा कुठे ठेवला मगाचा?
अरे बांध बरं तिच्या गळ्यात.
दे बांधून. त्या याच्यात ओळतो पहिले आणि मागून त्याला माचीसच्या काडीचा चटका द्यायला लागे. ते मी पुन्हा अकोटचा आहे, पुण्यामध्ये एम पी एस सी करत आहे. अच्छा. हो, जेवण झालं की माझं. चला bye, good night. Like done bye Swaraj, thank you. मी पण झोपते आता.
आईचं ठेवला का काढला होता, हे काढला होता का अजून?
तिथं मला त्या फाईलमध्ये दिसला तो.
फाईलमध्ये आहे काय? मॅच काढला असेल त्या दिवशी. मी म्हटलं चल्ला घेईन अजून बॅगीत.
बंद करावं ते. ताई, तुम्ही सुषमा कुकडे काकूला ओळखता का? हो. अ हा, चला मग बाय बाय सर्वांना. मला पण झोप येते आता, मी झोपते लवकर पटकन. चलो बाय. सातवीला आहे स्वरा. लाईक पण करत जावा जरासं. ओके.